जावली विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार आणि ज्यांची आत्ता नुकतीच महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागापदी या ठिकाणी नामदार म्हणून नियुक्ती झाली, ते नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा भव्य आणि दिव्य बैलगाड्यांचा जंगी सोहळा झाला, ज्यामध्ये या ठिकाणी चारशे पन्नास प्लस बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. एक्कावन्न गट झाले, त्यामध्ये पाच सामने झाले, छप्पन गाड्या सेमीला पात्र झाल्या आणि छप्पन गाड्यामध्ये सात सेमी झाले. एका सेमीमध्ये सामना निकाल दिला. फक्त सामना निकाल देत असताना संघटनेनं निकाल सामना दिला, दोघात संगनमत करायला लावलं होतं, परंतु आयोजकांनी वेळेअभावी संगनमत होत नाही म्हणून आठ गाड्या फायनलला पळावल्या. त्यामुळं जो तो सर्वस्वी निर्णय आयोजकांनी घेतला आणि आठ गाड्यांचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानामध्ये आठ गाड्या फायनलला पळाल्या, त्यामध्ये सहा गाड्या फॉल झाल्या आणि दोनच गाड्या सरळ आल्या. ज्या गाड्या सहा फॉल झालेल्या आहेत त्यांची नावं अशा पद्धतीने आहेत. तास क्रमांक आठ वरून पाहिली गाडी बैरामाप्पा शेळके वडगाव, त्याचबरोबर तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न गणेशाय फ्लावर, चार वरून पाहिली गाडी स्वराज कलेक्शन सातारा, तीन वरून पाहिली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिलसेठ धुमा सुसगाव, दोन वरून पाहिली गाडी मेरुलिंग प्रसन्न दुदुस्करवाडी आणि एक वरून पाहिली गाडी सुंदर जाखेड ग्रुप मर्डे. या सहा गाड्यांना पंचांनी व्हिडिओ शूटिंगच्या मदतीनं फॉल निकाल दिलेला आहे आणि दोन गाड्यांच्या मध्ये लढत झाली प्रथम आणि द्वितीयमध्ये. त्यामध्ये तास क्रमांक सात वरून पाहिली गाडी वेताबुवा प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल सेठ दगडे लक्षा ग्रुप बावधन या गाडीचा द्वितीय क्रमांकाला आणि बाबाराजे केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा मधून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न कानिपनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं अभिनंदन.
तीन पासून ते सात पर्यंतची बक्षिसे.